मोहाडी येथील अंगणवाडीची स्लॅब कोसळली, जीवितहानी नाही. तालुक्यातील मोहाडी ग्रामपंचायत अंतर्गत असलेली अंगणवाडी क्रमांक एक येथील अंगणवाडीचे मागील दोन दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे स्लॅबचे खेलपे कोसळले. सदर घटना ही सकाळी सात वाजेदरम्यान घडली. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून अंगणवाडी येथील साहित्याचे नुकसान झाले. यात टेबल, खुर्ची व इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी सदर घटनेची माहिती मिळताच मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्र कुमार चौरागडे यांनी अंगणवाडी येथील जाऊन पाहणी केली. यावेळी सांगितले की सदर अंगणवाडी इमारत जीर्ण झाली असून याकरिता ग्रामपंचायतमार्फत नवीन अंगणवाडी इमारत बांधण्यासाठी प्रस्ताव व निवेदन बालविकास प्रकल्प अधिकारी, महिला बालकल्याण विभाग, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाच ते सहा वेळा निवेदन देऊन सुद्धा दुर्लक्ष करीत असलेला दिसून येत आहे. तरी पुन्हा विनंती करण्यात येते की मोहाडी येथे नवीन अंगणवाडी इमारत बांधकामास मंजुरी द्यावे.